काय झाडी, काय डोंगार, काय हाटील आणि पुतण्या आता घरातच वाजली ना तुतारी. नमस्कार. काळाचे चक्र अविरत फिरत असते. गद्दारी करून राजाची खुर्ची मिळाली तरी उद्या जवळचेच कुणी तशीच गद्दारी करून अन्यथा अथवा वेगळ्या मार्गाने तीच खुर्ची हिसकावून घेत असते. असा हा काळाचा महिमा असतो. अर्थात याला काही काळ जातो असं म्हणतात, पण राजकारणात आता अधिक काळ आणि वेळ लागत नाही. काय डोंगार, काय झाडी, काय हाटील, समद ओके असं म्हणणाऱ्या सांगोल्याच्या आमदार शहाजी बापू पाटील यांनाच आता मोठा धक्का बसला असून डोंगर झाडी तर सोडा, आता बापूंचा पुतण्याच तुतारी वाजवू लागला आहे. हो, sharad pawar यांची तुतारी. उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांच्यावर सातत्याने टीका करणाऱ्या शहाजी बापू पाटील यांचे पुतणेच आता sharad पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करीत आहेत. शिवसेनेतून शिंदे गटात गेलेल्या शहाजी बापू यांना पुढची विधानसभा अवघड असल्याचे म्हटले जात असतानाच आता त्यांचे पुतणे संग्रामसिंह पाटील यांनी sharad pawar यांची भेट घेतली असून त्यांचा पक्षप्रवेश देखील ठरला आहे. एवढेच नाही, शहाजी बापू यांना देखील अखेर sharad pawar यांच्याकडे यावे लागेल आणि ते येतील असं देखील त्यांनी म्हटलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात आणखी एक पुतण्या काकाला धक्का देण्याच्या तयारीत आहे. आता हा धक्का दुसरा तिसरा कुठला नसून सोलापूर जिल्ह्यातील आहे. होय, काय डोंगार, काय झाडी, काय हाटील असं म्हणून प्रसिद्धीच्या झोतात आलेल्या सांगोल्याचे शिवसेनेचे आमदार शहाजी बापू पाटील यांना आता घरातूनच आव्हान मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नव्हे, आता ते स्पष्टही झाले आहे, कारण त्यांचे पुतणे संग्रामसिंह पाटील यांनी पुण्यात ज्येष्ठ नेते sharad pawar यांची भेट घेतली आहे. ते पवारांच्या गोटात जाण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. नव्हे, आता पक्षप्रवेश होणारही आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाला पवार काका पुतण्याचा राजकीय संघर्षाची परंपरा चालत आली आहे. त्यामुळे सांगोल्याच्या पाटील काका पुतण्याची त्यात आता नव्याने भर पडलेली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या राज्याच्या राजकारणात वेगवान घडामोडी घडत आहेत. राजकीय इनकमिंग आणि आउटगोईंग ही जोरात सुरू आहे. त्यामुळे कोण कोणत्या पक्षात आहे हेच सध्या कळत नसल्याची सर्वसामान्यांची प्रतिक्रिया आहे आणि ही प्रतिक्रिया खूपच बोलकी आहे. sharad pawar आज पुण्याच्या दौऱ्यावर आहेत. शहाजी बापू पाटील यांचे पुतणे संग्रामसिंह पाटील हे पवार यांची भेट घेण्यासाठी पुण्यात पोहोचले. आमदार शहाजी बापू पाटील हे शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आलेले आहेत. मात्र आमदार पाटील यांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाणे पसंत केले. अर्थात shivasena Uddhav Thackeray यांच्या भाषेत त्यांनी गद्दारी केली, 50 खोक्यांचा विषय काय आहे तो आहे.
shivasena फोडून गेल्यानंतर शहाजीबापू पाटील यांनी उद्धव ठाकरे यांनी sharad pawar यांच्यावर बेलगाम वक्तव्य केले आहेत. त्यामुळे ते खऱ्या अर्थाने आधीच टार्गेटवर आहेत. याच शहाजी बापूंचे सख्खे पुतणे संग्रामसिंह पाटील यांनी मोदीबागेत जाऊन sharad pawar यांची भेट घेतली आहे. त्यांनी जर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला तर शहाजीबापू पाटील यांच्यासाठी खूप मोठा धक्का मानला जाईल, कारण शहाजीबापू पाटील यांना घरातूनच हे आव्हान मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. आगामी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर घरात पडलेली फूट शहाजीबापू पाटील यांच्यासाठी अडचणीची ठरण्याची शक्यता आहे. shivasena Shinde गटाचे आमदार शहाजीबापू पाटील यांचे पुतणे संग्राम पाटील यांनी पुण्यामध्ये sharad pawar यांची भेट घेतली. केवळ भेट घेतलीच नाही तर संग्रामसिंह हे लवकरच राष्ट्रवादी sharad pawar गटात प्रवेश देखील करणार आहेत. तसेच काही दिवसात स्वतः शहाजीबापू पाटील ही sharad पवारांच्या पक्षात प्रवेश करतील असं मोठं विधानही या संग्राम पाटील यांनी केलं आहे. sharad pawar यांनी सांगोल्यात पक्षप्रवेशाचा कार्यक्रम घेऊ असे सांगितले आहे. त्यानुसार पक्षप्रवेशाचे नियोजन ठरवले जात आहे. sharad pawar यांच्याकडे पूर्ण काका ग्रुपच येणार आहे. 9 पुतणे येतील आणि त्यानंतर हळूहळू काका पण पाठीमागे येतील. झाडी डोंगर बघून झालं, त्यांचं वास्तवाचं भान आता त्यांना आलंय, ते परतीच्या प्रवासाला लागतील असं म्हणत गुवाहाटीला जाऊन मतदान मिळत नाही, काकाही येतील, त्यांच्याकडे पर्याय नाही असा टोलाही संग्रामसिंह पाटील यांनी शहाजी बापू यांना लगावला आहे. shivasena फोडणाऱ्या आमदारांना धक्के बसण्याची ही सुरुवात आहे काय? काय वाटतं तुम्हाला? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये तुमची मते मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर करा, आत्ताच करा. बेल आयकॉनचे बटन अवश्य दाबा आणि जाता जाता एक लाईक जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.